नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लखपती दीदी योजनेचा फायदा घेण्यासाठी बचत गट कसा बनवायचा तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. अनेक महिला भगिनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की आम्हाला तर लखपती दीदी योजनेचा फायदा घ्यायचा आहे, परंतु नेमका बचत गट कसा बनवायचा, आमच्याकडे बचत गट नाही तर आम्ही याचा फायदा कसा घ्यायचा. तर लखपती दीदी योजनेचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला बचत गट बनवावा लागेल आणि तो नेमका कसा बनवायचा तर याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला सहजपणे बचत गट निर्माण करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया बचत गट कसा बनवायचा. तर बघा, आज प्रत्येकालाच बचत गट म्हणजे काय हे माहिती आहे. ही संकल्पना खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते. बचत गट ही संकल्पना सर्वसमावेशक आहे, परंतु बचत गट म्हटले की महिला हे जणू समीकरणच बनलंय. बचत गटाला मोठं करण्यात महिलांचा सर्वात मोठा वाटा आहे, कारण बचत गटाच्या माध्यमातून महिला आणि व्यवसाय यांची जणू एक चळवळच उभी राहिली आहे. तर बघा, आज प्रत्येकाला माहित आहे की बचत गट म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचा फायदा किती प्रमाणात होतो आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बचत गटांची निर्मिती झालेली आहे आणि या बचत गटाच्या माध्यमातून महिला विविध प्रकारचे व्यवसाय करताना आपल्याला दिसून येतात आणि त्यातूनच एक चळवळ उभी राहिलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, पुढे बघूया आपण. सध्या प्रत्येक जिल्ह्यात आणि गावागावात छोटे मोठे बचत गट कार्यरत आहे. ग्रामीण आणि महिला उद्योजकता विकसित करण्यात बचत गटाचा वाटा मोठा आहे. बचत गट चळवळीने महिलांना आत्मनिर्भर होण्याचा मार्ग मिळवून दिला आहे. प्रारंभी स्वतःच्या बचतीला प्राधान्य देत त्यांनी स्वतःची पत निर्माण केली. सामूहिक उद्योगातून उत्पादन सुरू केले व त्यातून उद्योजकतेचा विश्वास मिळताच अनेक महिलांनी बचत गटातून कर्ज घेऊन स्वतःचे स्वतंत्र व्यवसाय आणि आपले अस्तित्व निर्माण केले. बघा, आपल्याला माहित आहे आज प्रत्येक गावागावामध्ये अनेक छोटे मोठे बचत गट निर्माण झालेले आपल्याला दिसून येईल आणि याच बळावर अगदी ग्रामीण भागामध्ये महिला उद्योजकता विकसित करण्यात बचत गटाचा मोठा वाटा असल्याचं आपल्याला दिसून येईल आणि या बचत गटाच्या साहाय्याने अनेक महिला आता आत्मनिर्भर सुद्धा बनलेल्या आपल्याला दिसून येईल.
आणि या बचत गटामुळे काय झालेलं आहे की सामूहिक उद्योगातून उत्पादन सुरू केले जाते आणि त्याच्या बळावर बचत गटातील प्रत्येक सदस्याला त्याचा फायदा होतो. आणि याच बचत गटाच्या माध्यमातून कर्ज घेऊन महिलांनी स्वतःचे स्वतंत्र व्यवसाय निर्माण केलेले आहे आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की यावेळी जर तुम्हाला पहिल्यांदा बचत गटाची सुरुवात करायची असेल तर तो गट कसा तयार करायचा, त्याची सुरुवात कशी करायची, त्याचा पाया कसा मजबूत करायचा, गटाची रचना कशी करायची, त्यातून कोणते व्यवसाय करता येईल, त्यातून फायदे कसे मिळतील, याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया. तर महिला भगिनींनो, आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की नेमक्या बचत गटाची सुरुवात कशी करायची, त्यानंतर त्याचा पाया मजबूत कसा करायचा, गटाची रचना कशी करायची आणि त्यातून नेमकं कोणता व्यवसाय करायचा जेणेकरून आपल्याला त्यातून फायदा होऊ शकेल. तर याबद्दलची माहिती आता आपण पुढे बघूया. आणि आता बघूया आपण की बचत गट स्थापन कसा करावा, नेमका बचत गट स्थापन कसा करायचा की ज्याच्या सहाय्याने आपल्याला लखपती दीदी योजनेचा फायदा घेता येईल. तर त्यासाठी नेमका बचत गट कसा स्थापन करायचा ते बघूया आपण. बचत गट स्थापन करण्यासाठी गरज असते विश्वास आणि सहकार्याची. बचत गट स्थापन करण्यासाठी समूहाचे पैसे गुंतवले जातात. गटातील लोकांचे प्रयत्न आणि प्रयत्नांची खूप अपेक्षा असते, त्यामुळेच हे त्यांचे काम अगदी सुरुवातीपासूनच असावे. तर बघा, बचत गट स्थापन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे विश्वास आणि सहकार्य. या दोन माध्यमातून आपल्याला बचत गट निर्माण करता येईल. आणि या बचत गटाची स्थापना करताना बचत गटातील सदस्यांनी काय करायचंय, स्वतःचे पैसे त्या ठिकाणी गुंतवायचे आहे. प्रत्येकाला दर महिन्याला जेवढे जेवढे पैसे ठरवून दिले जातील तेवढे पैसे त्यांनी त्या बचत गटामध्ये गुंतवायचे आहे. आणि यासाठी गटातील प्रत्येकाचे प्रयत्न खूप महत्त्वाचे आहे, तरच तो बचत गट चांगल्या प्रकारे चालू शकतो. त्यानंतर पुढे बघूया आपण की किती जण मिळून गटाची सुरुवात करायची, नेमके बचत गटामध्ये किती सदस्य असावे. तर बचत गटाची सुरुवात करताना 10 ते 12 जण मिळून गटाची सुरुवात करू शकता. तर यासाठी 10 ते 12 जण मिळून बचत गटाची सुरुवात करता येईल. त्यानंतर बचत गटाचा पाया कसा घट्ट होतो, बचत गटाचा पाया नेमका कसा घट्ट होतो ते बघूया आपण. गटाचे काही नियम, अटी व रूपरेषा आणि त्यावर एकमत झाले की त्या गटाचा पाया घट्ट होऊ लागतो. त्यातूनच नव्या संकल्पनावर एकमत करून व्यवसायाला सुरुवात करता येते. तर बघा या ठिकाणी की बचत गट निर्माण झाल्यानंतर त्या गटासाठी काही नियम बनवले जातात, काही अटी असतात आणि काही रूपरेषा, आणि या सगळ्यावर एकमत झाल्यानंतर त्या गटाचा पाया जो आहे तो घट्ट होत असतो. म्हणजे सगळ्यांना त्या नियमाचं काटेकोरपणे पालन करावं लागतं आणि यातूनच नव्या संकल्पनावर एकमत करून नवीन व्यवसायाला सुरुवात करता येते. तर आता नेमके बचत गटामार्फत कोणते व्यवसाय आपल्याला सुरू करता येईल तर ते बघूया आपण. तर बघा या ठिकाणी बचत गटामध्ये कोणते व्यवसाय करता येईल. यामध्ये लोणचं पापड, sanitary napkin, jewellery making, garment, शेती, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्यपालन अशा विविध प्रकारच्या व्यवसायाची सुरुवात करता येते. बघा हे उदाहरणादाखल व्यवसाय आहे, तर यापैकी एखादा व्यवसाय आपण निवडू शकता किंवा इतर दुसरा कोणताही व्यवसाय बचत गटातील काही मेंबरच्या डोक्यामध्ये असेल तर ते सुद्धा आपली कल्पना त्या ठिकाणी मांडू शकतात आणि त्यानुसार तो बचत गट अशा प्रकारचा एखादा व्यवसाय करू शकते. त्यानंतर बचत गटाची रचना बघा, रचना बघूया आपण. एकाच गावातील किंवा वस्तीतील काही महिलांनी एकत्र येऊन बचत गटाची संकल्पना समजून घेणे. म्हणजे एकाच गावातील किंवा एखाद्या वस्तीतील काही महिलांनी एकत्र यायचं आहे आणि बचत गटाची निर्मिती करायची आहे. त्यानंतर बचत गटात शिक्षणाची कोणतीही अट नाही. मित्रांनो, बचत गटासाठी शिक्षणाची कोणतीही अट नाही. फक्त बचत गटाचा जो काही मेंबर आहे, सदस्य आहे, तर त्याला बचत गटाचे जे काही नियम आहे, अटी आहे त्या मान्य असायला हव्यात, तरच गट यशस्वी होऊ शकतो. त्यानंतर पुढे बघा की महिला सदस्यांची संख्या कमीत कमी 7 ते 8 असावी, जास्त सभासद असल्यास अधिक चांगले. आता बचत गटासाठी जे काही महिला सदस्य आहेत तर त्यांची संख्या कमीत कमी 7 ते 8 असावी आणि जास्त सभासद जर असेल तर अजून चांगलं होईल, कारण जेवढे जास्त सभासद तेवढे पैशाची जास्त बचत होणार आहे. त्यानंतर बचत गटाच्या महिलांनी मीटिंगसाठी कोठे एकत्र भेटायचे ते ठिकाण ठरवावे. बचत गट निर्माण केल्यानंतर दर महिन्याला असेल किंवा दर हप्त्याला असेल, त्या बचत गटाची जे काही ध्येय धोरणे आहे किंवा एखादा व्यवसाय त्यांना करायचा असेल तर त्यासाठी मीटिंग घेणे गरजेचं आहे आणि त्यानुसार बचत गटाच्या मेंबरनी ठरवायचं आहे की नेमकं आपल्याला मीटिंग कुठं घ्यायची आहे. होऊ शकते बचत गटाच्या महिला भगिनी असेल किंवा इतर पुरुष असेल तर त्यांच्या घरी सुद्धा ती मीटिंग घेता येईल. त्यानंतर सर्वसंमतीने बचत गटाचे नाव ठरवावे. तर सगळे जे काही मेंबर्स आहेत तर त्यांच्या सहमतीने संमतीने बचत गटाचं नाव ठरवावं आणि दर महिन्याला किती रक्कम जमा करायची ते ठरवावे. त्याचबरोबर बचत गटामध्ये प्रत्येक मेंबरचा सहभाग असणे गरजेचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी रक्कम जमा करावी लागेल, तरच बचत गटाचे जे काही आर्थिक व्यवहार आहे ते सुरळीत चालू शकतील आणि त्यासाठी एखादा व्यवसाय जर करायचा असेल तर तो व्यवसाय करणे सोपे जाईल. कारण आपल्याला सुरुवात करावी लागेल. सुरुवात केल्यानंतरच लखपती दीदी योजनेचा जो काही फायदा आहे 5 लाख रुपयापर्यंतचा, तो फायदा आपल्याला या बचत गटामार्फतच घेता येणार आहे.
आता बचत गटामुळे होणारे फायदे, बचत गटामुळे नेमके काय फायदे होणार आहे की समविचारी महिला एकत्र आल्यामुळे महिलांच्या कला व गुणांना वाव मिळतो. तर समविचारांच्या महिला जर एकत्र आल्या तर त्यांच्या कलागुणांना एक वाव मिळतो. त्यानंतर महिला बचत गट तयार केल्यामुळे महिलांना स्वयंरोजगार मिळतो. एक स्वयंरोजगार मिळण्यासाठी महिला बचत गट महत्त्वाची भूमिका निभावतात. त्यानंतर महिलांचे उद्योगातील धाडस व कार्यक्षमता वाढते. महिलांचे उद्योग करण्यातील जे काही धाडस आहे, कार्यक्षमता वाढते. महिलांना व्यवसायातील भागभांडवल उपलब्ध होते. त्यानंतर व्यवसाय करण्यासाठी आवश्यक असलेले भागभांडवल महिलांसाठी उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर महिलांना राष्ट्रीयकृत बँकिंग क्षेत्रातील व्यवहाराची माहिती मिळते, कारण या बचत गटांना राष्ट्रीयकृत बँका व्यवसाय करण्यासाठी कर्ज सुद्धा देतात आणि या कर्जावर कोणतंही व्याज नसते. त्यामुळे हा बचत गटाचा सगळ्यात मोठा फायदा आहे. त्यानंतर बचत गटामुळे महिला लघु उद्योग व स्वयंरोजगार करून सक्षम होत आहेत. अनेक देशातील अनेक महिला भगिनी बचत गटाच्या माध्यमातून लघु उद्योग किंवा स्वयंरोजगार निर्माण करून सक्षम झालेल्या आहेत. त्यामुळे याचा फायदा आपल्यालाही होऊ शकेल. त्यानंतर स्त्री दृष्टिकोनाबाबत पुरुषाच्या मानसिकतेत बदल होत आहे, त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील दर्जा वाढत आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, स्त्रियांचा कुटुंबातील दर्जा वाढलेला आहे. त्यानंतर बचत गटामुळे महिलांचे उद्योग व व्यवसायातून आर्थिक सशक्तीकरण होत आहे आणि यामुळे महिलांचे आर्थिक सशक्तीकरण होत आहे. आणि महिला भगिनींनो, जर आपण अशा प्रकारे जर बचत गट निर्माण जर केला तर आपल्याला सहजपणे लखपती दीदी योजनेचा लाभ मिळू शकतो. कारण केंद्र सरकारने महाराष्ट्र गव्हर्नमेंटसाठी 17,42,000 lakhpati didi बनवण्याचं टार्गेट दिलेलं आहे आणि या टार्गेटला कंप्लीट करण्यासाठी किंवा त्या योजनेचा फायदा घेण्यासाठी अशा प्रकारे आपण बचत गटाची निर्मिती करू शकतो. आणि एकदा बचत गटाची निर्मिती जर आपण केली तर निश्चितच आपल्याला लखपती दीदी योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, या संदर्भात जर अजून आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करू शकता, म्हणजे आपल्याला पुढची माहिती सहजपणे मिळू शकेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.